नगर जिल्ह्यात गणेश विसर्जन मिरवणुकीची तयारी पूर्ण झाली आहे. जिल्ह्यात 2000 पोलिसांचा ताफा बंदोबस्तासाठी सज्ज ठेवण्यात आला आहे.
गणेश विसर्जन मिरवणुकीसाठी नगर जिल्ह्यात पोलीस यंत्रणा आणि जिल्हा प्रशासन सज्ज झालंय. नगर जिल्ह्यात तब्बल 2000 पेक्षा जास्त पोलिसांचा बंदोबस्त या ठिकाणी राहणार आहे. शहरात 500 कर्मचारी आणि 100 होमगार्ड यासाठी तैनात करण्यात आलेत. केंद्रीय आणि राज्य राखीव दलाच्या तुकड्या पोलिसांच्या मदतीला आहेत. जिल्ह्यात विसर्जन मिरवणुकीसाठी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर सौरभ त्रिपाठी यांच्या नेतृत्वाखाली अप्पर पोलीस अधीक्षक पंकज देशमुख, संजय जाधव, 10 पोलीस उपअधीक्षक, 22 पोलीस निरीक्षक, 50 सहाय्यक निरीक्षक आणि उपनिरीक्षक तसंच 1340 पोलीस कर्मचारी, 700 होमगार्ड तैनात करण्यात आलेत. गणेशोत्सव शांततेत पार पडावा यासाठी पोलीस यंत्रणा प्रयत्न करणार आहे. नगर शहरातल्या विसर्जन मिरवणुकीकडे विशेष लक्ष केंद्रित करण्यात आलंय. शहरातील बंदोबस्तासाठी एक अप्पर पोलीस अधीक्षक, 2 पोलीस उपअधीक्षक आणि 10 पोलीस निरीक्षक तैनात असतील. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.